नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याला असं वाटतं जगातला सर्वात बुद्धिवान माणूसच आहे, पण माणसांव्यतिरिक्तही प्राणी आहेत, पक्षी आहेत, कीटक आहेत, ते पण बुद्धी वापरत असतात आणि अतिशय कल्पकतेनं ते वापरत असतात. आता आपल्याला हे माहिती आहे की मुंग्या उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यातली आपली तरतूद करून ठेवत असतात. मिळणारं धान्य वगैरे ते साठवतात आणि ते साठवताना कशी काळजी घेतात हे बघा. म्हणजे काय आहे की अन्नधान्य अगदी गहू आहे, ज्वारी आहे, असं कुठलंही बारीक जे सगळं त्यांना लागतं, तर ते नेतानाच ह्या मुंग्या काय करतात माहिती आहे की पावसाळ्यामध्ये जर पाऊस पडला तर धान्याला अंकुर फुटतो, म्हणून नेताना धान्याचे दोन तुकडे करतात. आता दोन तुकडे केले की त्याला अंकुर फुटत नाही. हे मुंग्यांना कसं कळतं आहे की नाही आपल्याला आश्चर्य. आता त्याच्या पुढची एक आश्चर्यकारक गोष्ट आहे. आपल्याकडे कोथिंबीर आपण बघतो, धने पेरले जातात. आता हे धने पेरताना धने हे फोडून असं पेरतात, म्हणजे दोन तुकडे झाले तर धने हे वापतात, अंकुर फुटतं त्याला. मुंग्या काय काय करतात माहिती का, जर धने घेऊन जायचं असेल त्याचे चार तुकडे करतात. आता सर्व धान्याचे दोन तुकडे करायचे आणि धन्याचे मात्र चार तुकडे करायचे, हे मुंग्यांना कसं कळलं? आपल्याला वाटतं की आपणच बुद्धिमान आहोत, की प्रत्येक प्राणी, कीटक वगैरे आपापल्या उदरनिर्वाहासाठी सगळी शक्तीपणाला लावत असतो, कौशल्यपणाला लावत असतो. म्हणजे बघा, मुंग्यांना अन्न, अन्नधान्ये आणि धने यातला फरक कळतो आणि धने दिसले की त्याचे चार तुकडे करतात. म्हणजे हे जे आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी आपण मुळात समजून घेण्यासारख्या आहेत, त्याचा अभ्यास करण्यासारखा आहे. आपल्याला आपल्या सभोवतालच्या ह्या सगळ्या विषयामध्ये काय झालं की माणसं इतकी आत्ममग्न झालेत की सगळं जगातलं ज्ञान मलाच, मीच सर्वात शहाणा, इतरांना कोणाला काही कळत नाही, मला कसं कळतं, यातच आम्ही मग्न आहोत. आपल्या सभोवताली काय चालतं, काय आहे याची माहिती असावी म्हणून मला मिळालेली माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.